नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. सकाळ सत्र 19 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार. आवक झालेली आहे मित्रांनो तीन हारी, बघू शकता. चला तर मित्रांनो, बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट. चोपडा कांदा आहे मित्रांनो, डागी चोपडा कांदा डागी, बघू शकता माल. दादा, काय भाव झाले चोपडे कांदे? 200 रुपये. 200 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता, 200 रुपये. हा, 927, 927 रुपये गेलेले मित्रांनो. ट्रॅक्टर मधला माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. डबल पत्तीमध्ये कलर आहे. 55 ते 65 पर्यंत साईज. 200. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, डागी चोपडा, क्वालिटी बघू शकता मालाची. 200 रुपये गेलेला आहे. 45-55 साईज.
मग आता विचार करायसारखी गोष्ट आहे ना.
900 रुपये गेलेले, बघू शकता. ट्रॅक्टर मारला माल आहे, 900 रुपये गेलेला आहे. 45-55 साईज आहे.
200 रुपये, 250 रुपये.
250 रुपये गेले. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, चोपडा कांदा आहे, बघू शकता माल, 250 रुपये गेलेला आहे. चोपडा कांदा आहे डागी, 55-60 साईज आहे. का भाव गेले कांदे?
932.
932 रुपये. 932 रुपये गेलेला आहे. कलरमध्ये मॅडम गोल्टा बघू शकता, 932 रुपये गेलेला आहे. 45-55 साईज कलरमध्ये मित्रांनो, डबल पत्ती माल आहे, बघू शकता माल, 55 पर्यंत साईज.
पुढे घ्या, नाही तर माग घ्या ना.
976 रुपये गेलेला आहे. अहो, का झाले आपले? 916, 916 रुपये गेलेला आहे मित्रांनो. रिक्षामधला माल आहे, बिस्किट कलर आहे, बघू शकता. 916 रुपये गेलेला आहे. 45-55 साईज आहे. भाव काय गेले?
906 रुपये.
906 रुपये गेलेला आहे. आवरेज माल मित्रांनो, बघू शकता माल, 45-60 साईज आहे, डबल पत्तीमध्ये 906 रुपये. ट्रॅक्टर मारला माल आहे मित्रांनो, बघू शकता माल, 55 पर्यंत साईज. भाव काय झाले?
930. रिक्षा मारला माल 901 रुपये. रिक्षा मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. 45-60 पर्यंत साईज. 901 रुपया. ओके, 901 रुपये. रिक्षा मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता माल. 45, 55, 60 पर्यंत साईज आहे. भाव काय झाला रे?
यो 1032 रुपये गेला शेट.
1032 रुपये गेलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, 1032 रुपये गेलेलं आहे. भावपट्टी द्या ना.
हा.
बियाणं कोणतं आहे?
या.
गजानन.
हो, हे 1032.
1032 रुपये गेलेलं आहे.
वांजरगावून आलेलो आहे आम्ही.
वांजरगाव का? नाव काय म्हटले?
नवनाथ ठेंग.
ठिंग. ये कसं काय अजून माल टिकायला?
माल आता थोडा खराब होता आणखी डॅमेज व्हायला लागलाय आता.
खराब हो राहिला बा जवळ.
आता हे असं बिस्किट कलर झालाय ना.
हा, बिस्किट.
कलर नाही राहिला.
हा, कलर डॅमेज झाला आता.
डॅमेज.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. 1032 ना?
हो, 1032.
ओके, 1032 रुपये ना. रिक्षा मधला माल आहे मित्रांनो, कलर आहे, क्वालिटी बघू शकता मालाची. 45-60 पर्यंत साईज आहे कलरमध्ये. भाव काय झाले? 1011. 1011 रुपये गेलेले. रिक्षामधला माल आहे मित्रांनो, 60-65 साईज आहे, बघू शकता. कलरमध्ये डबल पत्ती. भाव काय झाले?
ते 900, 1000 रुपये.
900, 1000.
1000.
कांदे
915.
915 रुपये गेले. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, बघू शकता, आवरेज माल आहे. 915 रुपये गेलेला आहे. 45 ते 60 पर्यंत साईज आहे. भाव काय झाले?
948 रुपये.
948. आवरेज माल आहे मित्रांनो, मॅडम गोल्ड आहे. 948 रुपये गेलेला आहे. बघू शकता माल, 948 रुपये, 60 पर्यंत साईज. रिक्षामधला माल आहे मित्रांनो, 60-65 साईज आहे. बघू शकता माल, कलरमध्ये डबल पत्ती. काय भाव झाले?
990.
990, 990 रुपये. आपले काय भाव झाले कांदे?
काय 840 गेले.
840 रुपये. 840 रुपये, 840 रुपये गेलेले आवरेज माल आहे.
1105.
1105 रुपये गेलेला आहे. बघू शकता मित्रांनो. कुठला आहे कांदा दादा? रिक्षा मारला माल आहे.
इकडे घ्या ना, खाली बी घ्या ना.
1105 रुपये गेलेला आहे. कलरमध्ये बघू शकता माल.
चांगले त्यांना
65 पर्यंत साईज आहे, 50 ते 65. आवरेज माल आहे मित्रांनो, बिस्किट कलर बघू शकता माल. डबल पत्तीमध्ये 50 ते 55 पर्यंत साईज आहे. भाव काय झाली? 842 रुपये. ओके, 842 रुपये गेलेले.
891.
891, 891 रुपये गेलेले आहे. रिक्षा मधला माल आहे, बघू शकता.
65 पर्यंत साईज आहे, 55 ते 65. बिस्किट कांदे का भाव गेले? भाव सांगा फक्त आम्हाला.
801.
801.
हो.
800 रुपये गेलेला आहे, बघू शकता. बिस्किट कलर आहे, 801 रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, 45 ते 55 पर्यंत साईज आहे. भाव का झाले? 941. ओके, 941 रुपये गेलेला आहे, बघू शकता. आपले काय भाव झाले कांदे?
आपले 755 रुपये गेले.
755 रुपये गेले.
1200 रुपये जायचे पहिले.
बरं, आता किती गेले?
755.
755 रुपये गेले. ठीक आहे.
भावच नाही राहिला काय?
भावच नाही. बिस्किट कलर मित्रांनो, 755 रुपये गेलेला आहे. हा, 1130.
रुपये गेले.
कलरमध्ये सुपर क्वालिटी माल मित्रांनो.
आता चांगला आहे, 1100.
1130 रुपये गेलेला आहे, बघू शकता माल.
कलर भारी आहे.
45 ते 65 पर्यंत साईज आहे. कलर भारी आहे.
कलर भारी आहे, पण 1130 रुपये गेला मार्केटला. नांदगाव चांडगावचा कांदा.
नांदगाव चांडगाव. नाव काय म्हटलं दादा?
कैलास गोपीनाथ राणे.
राणे पाटील आहे. बियाणं कोणतं आहे? सीडचं आहे. काय नाव आहे बियाणं?
बियाणाचं हा?
येलोराचं आहे.
येलोरा.
येलोराचं. ठीक आहे. भावपट्टी द्या ना. कसं काय टिकायला, कसं काय बियाणं?
एकदम एक नंबर आहे.
वापरायला पाहिजे का नाही?
वापरायला पाहिजे, सगळ्या शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
सगळ्याला वापरायला पाहिजे, सगळ्या शेतकऱ्यांना. 1130 रुपये गेलेला आहे मित्रांनो.
875 रुपये.
आवरेज माल आहे मित्रांनो, बघू शकता. 45 55 पर्यंत साईज आहे. भाव काय झाले?
875.
875, 875 रुपये गेलेले. मनोज भाऊ चांडगावचे, 875 रुपये गेलेले.
991 रुपये.
991 रुपये, 991 रुपये गेलेले, बघू शकता. कलरमध्ये 991 रुपये, 45 65 पर्यंत साईज आहे. आवरेज माल आहे मित्रांनो, बघू शकता. 45 55 साईज आहे. भाव का झाला दादा?
850 रुपये गेलो.
850 रुपये. ओके, 850 रुपये गेलेलं आहे. हा, 950. रिक्षा मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. 950 रुपये गेलेला आहे. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता माल. डबल पत्तीमध्ये 45 ते 60 पर्यंत साईज आहे. भाव काय झाला दादा?
936.
936 रुपये, 936 रुपये गेलेले आहे, बघू शकता. 936. 38 ना आता ते. आवरेज माल आहे मित्रांनो, बघू शकता माल 45 ते 60पर्यंत साईज आहे. भाव काय झाला दादा हे? आजी भाऊ, भाव काय गेला? 865 रुपये. चमक आहे मित्रांनो कांद्याला, बघू शकता माल 45-55 साईज आहे. चमक आहे मालाला. भाव काय झाला माऊली? 836 रुपये गेलेले, बघू शकता. भाव काय झाला माऊली? हा, 1023 रुपये गेलेले. छोटा ते मधला माल मित्रांनो, कलरमध्ये 55-65पर्यंत साईज आहे, बघू शकता. 1023 ना भाव? भाव पडतो का? 1023 रुपये. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. डबल पत्ती माल आहे, 45 ते 60पर्यंत साईज आहे. भाव का झाले?
1003.
1003 रुपये गेलेले, बघू शकता. भावपट्टी द्या माऊली, भावपट्टी द्या. 1002 रुपये गेलेले. 865 रुपये गेलेले. 865 रुपये गेलेले, बघू शकता माल डबल पत्तीमध्ये 45 ते 60पर्यंत साईज आहे. 865 रुपये. <coughs> बिस्किट कलर आहे मित्रांनो, बघू शकता माल अवरेज माल आहे. 60 ते 65पर्यंत साईज आहे. कांदे का भाव झाले? 912 रुपये गेलेले. 912 रुपये. अवरेज माल आहे मित्रांनो, 45 ते 50पर्यंत साईज आहे. बघू शकता, रिक्षामधला माल आहे. 704 रुपये गेलेला आहे. 704 रुपये.